आश्वासन नाही, प्रशासन त्याच्यावर कारवाईच करत नाही, कारण त्याच्याकडे राजकीय दृष्टिकोनातून काय नाही तर काय मोठा त्याला सपोर्ट आहे, राजकीय सपोर्ट आहे, सत्ताधाऱ्याचा त्याला सपोर्ट आहे, असं आमच्या निदर्शनास येते. अरे मामूली जर चहा टपरीचा दुकान जर गाडीवाल्यानं हातगाडीवाल्यानं जर टाकला तर महापालिका त्याच्या गाड्या उचलून जातील. मग ही विनापरवाना एवढा मोठा धंदा करतोय तो कोणाच्या जीवावर करतो, हा प्रश्न निर्माण होतो. म्हणून आम्हाला वाटतं की ह्याला कुठेतरी सत्ताधारी लोक याला मदत करतात, म्हणून ही विनापरवाना अनधिकृतपणे व्यवसाय चालू आहे.
Navi Mumbai City News मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. Turbhe नाका मच्छी मार्केट जवळील असलेल्या मस्जिदच्या बाजूला विनायक रेसिडेन्सी बंद करण्यासाठी मुस्लिम बांधवांचे धरणे आंदोलन. मस्जिदच्या बाजूला असलेले विनायक रेसिडेन्सी लॉजिंग बंद करण्यासंदर्भात सर्व मुस्लिम बांधवांनी हम सब एक हे चा नारा देत लॉजिंग बंद करण्याची मागणी केली. सदर उपस्थितीत समाजसेवक khayamiya Patel, Sarfaraz Ahmad, Shahnawaz Khan तसेच सर्व मुस्लिम बांधव.
तुम्हाला आता आमच्या पाठीमाग दिसतंय एक मस्जिदचा मिनार दिसतंय पाठीमाग, मस्जिद अँड मदरसा दारुसलाम. त्याच्याच बाजूला जो आहे तो विनायक रेसिडेन्सी लॉजिंग अँड बोर्डिंग आहे. आम्ही ज्या वेळेस मस्जिदची स्थापना आमची 1999ला झालेली आहे, परंतु त्या ठिकाणी त्या जागेवर पहिला मिरची कांडपची मशीन आणि लोक राहत होती. त्यांनी 2010-11ला आपली बिल्डिंग बनवली. आम्हाला बिल्डिंग बनवल्याला विरोध नव्हता, परंतु 2011-12ला त्यानं विनायक रेसिडेन्सी म्हणून असा लॉजिंग धंदा खोलण्याची आम्हाला खुणखुण लागल्यानंतर आम्ही महान पोलीस स्टेशनला संबंधित पत्रव्यवहार केला. त्यावेळेस 2012ला पोलिसांनी आम्हाला सांगितलं की बाबा एक पत्र दिलं की आम्ही त्याला NOC त्याची नाकारलेली आहे, कारण मस्जिद आहे त्याला व्यवसाय परवाना देण्यात येऊ नका म्हणून वरिष्ठांनी त्यांना पाठवलं. त्यानंतर 2014ला महापालिकेने एक पत्र पाठवलं, त्या आस्थापनेला आम्ही अद्याप लायसन्स दिलेलं नाही आणि देणार सुद्धा नाही म्हणून असं पत्र आलं. त्याच्यानंतर जो आस्थापना बंद होती 2015 साली DCP आणि सिनियर ती त्याने व्यवसाय परवान्यासाठी अर्ज केला होता. तर त्या ठिकाणी DCP आणि पोलीस स्टेशनचे लोक आलते बघायला, त्या ठिकाणी जागा बघण्यासाठी. तर त्या ठिकाणी थोडीशी आमच्या मुलांनी काय जरा ओरडाओरड केली, त्या ठिकाणी राईट घडलं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला 9 लोकांवर. त्याच्यानंतर जो तो बंद होती ती म्हणजे 12 ते 14 वर्ष कमीत कमी 2023 पर्यंत ती आस्थापना बंद होती. पण आपलं एकनाथ शिंदे सरकारची जी सत्ता बसली त्यावेळेस 6 महिन्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी विनायक रेसिडेन्सीचा बोर्ड लावला. तर बोर्ड लावल्या लावल्या आम्ही त्याच्या विरोधात पत्रव्यवहार केले. पोलिसांनी सांगितले की आमचं व्यवसाय परवाना देण्याचं आता आमचं काम नाही, कारण 2015ला एक मुख्यमंत्र्यांनी GR काढलेला आहे, कुठल्याही आस्थापनेला पोलीस स्टेशन व्यवसाय परवाना देत नाही.
असं झाल्यानंतर मग महापालिकेकडे आम्ही धाव घेतली, तर महापालिकेने सुद्धा जो आम्हाला 2014ला उत्तर दिलं तोच उत्तर आम्हाला 2023ला दिला की आम्ही ह्या आस्थापनेला व्यवसाय परवाना दिलेला नाही. आमचं एकच मत होतं, बिना परवाना अनधिकृतपणे ही व्यवसाय चाललेला आहे, मग प्रशासन का गप्प आहे? 11 महिन्याची लढाई झाली, 12वा महिना लागला होता. आम्ही त्यांना पत्र दिलं, जर तुम्ही 25 तारखेपर्यंत जर त्यांच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही जन आंदोलन त्या रेसिडेन्सी समोर आम्ही धरणा आंदोलन करणार. त्या पद्धतीने आज आमचं धरणा आंदोलन चांगला झाला, लोक भरपूर आले, पोलीस प्रशासन पण सोबत होता, परंतु सर्व पत्रकार मीडिया पण तुमचे लोक होते, बरेच लोक त्या ठिकाणी उपस्थित झाले. आमच्या चांगल्या प्रकारे विनायक रेसिडेन्सी बंद करो बंद करो अशा घोषणा देत सर्व समाज, महिला, पुरुष त्या ठिकाणी जमा.
लोगों के अंदर मुस्लिम लड़कियां जो है नकाब पहनती हैं, गैर मुस्लिम जो है नॉर्थ साइड के अंदर आप जाओगे तो घूंघट डालती हैं और मर्दों से जो है वो पर्दा करती है. तो इस संस्कृति को खाने का काम करते हैं मस्जिद के बगल में लगाकर. अगर ये मस्जिद नहीं मंदिर भी होता तो शायद हमारे यहाँ के जो मुस्लिम भाई हैं ये यहाँ पर उसी ताकत से, उसी पावर के साथ यहाँ पर खड़े होकर प्रोटेस्ट कर रहे थे कि इसको मंदिर के बाहर से हटा दिया. तो ये बहुत बड़ी चीज़ नहीं है, लेकिन यहाँ का जो कॉरपोरेटर है, यहाँ के जो एमएलए हैं और कॉरपोरेशन है, उसको चाहिए कि इस पर जल्द से जल्द संज्ञान लेवे और इस लॉजिंग सिस्टम को यहाँ से हटाकर मस्जिद के लोगों को उनकी आस्थाओं को जो है इंटैक्ट रखे, क्योंकि कॉन्स्टिट्यूशन भी आर्टिकल 15 के अंदर और आर्टिकल 14 के अंदर भी इक्वालिटी देता है. और अगर आप देखेंगे आर्टिकल 25 टू 28 ये राइट टू रिलीजन है और राइट टू रिलीजन में रिलीजन ये भी कि आपको रिलीजन प्रोपोगेट करने का, रिलीजन को फैलाने का और रिलीजन को मानने का ये आपको आस्था दी गई है. उस मस्जिद को प्रोटेक्ट करने के लिए और प्लेसेस ऑफ वर्शिप एक्ट 1992 में बनाया गया था ताकि वो उसकी जो डिग्निटी है वो इंटैक्ट रहे. तो यहाँ पर लॉज खोलकर कहीं ना कहीं यहाँ के लोगों की आस्था के साथ खिलवाड़ किया जा रहा है. और ये लॉज है, कोई बहुत बड़ा काम नहीं है जिसको यहाँ के जो जैसा ख्वाजा साहब ने बताया कि मुख्यमंत्री का उनको शायद कहीं ना कहीं पाठिंबा है, तो मुख्यमंत्री को भी चाहिए कि मुस्लिम ने 22% वोट दिया है इस सरकार को बनने के लिए. पूरे महाराष्ट्र के अंदर 22% मुसलमानों ने बीजेपी और उनके गुट को वोट किया है. तो 22% मुसलमानों की आस्था का ये सवाल है, उनको उठाकर यहाँ से लॉज को हटाना है और कोई बहुत बड़ा काम नहीं. मैं इसी तरह से देखता हूँ कि उसको जानबूझ के रखा गया है ताकि मुसलमान।